हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर आनंद कवणेकर सुस्वागतम स्वागत करतो तुमचं आज एका नवीन भागामध्ये, एका नवीन विषयाचं. त्याचं नाव आहे kidney stone prevention and cure, मुतखडा उपाययोजना आणि ट्रीटमेंट. मागील भागामध्ये आपण मुतखड्याची कारणे जाणून घेतली, मुतखडा कशामुळे होतो याची संक्षिप्त स्वरूपामध्ये चर्चा केली. पण आज आपण सविस्तरपणे जाणून घेऊया की मुतखड्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत आणि त्यासाठी कोणकोणती ट्रीटमेंट अवेलेबल आहे. तो ऑपरेशन नंतर सुद्धा बऱ्याच वेळेला पेशंट्स रिकरन्सी घेऊन येतात. ऑपरेशन नंतर सुद्धा बऱ्याच पेशंटना मुतखडा झालेला आहे. आपण जाणून घेऊया की मुतखड्यामुळे तुम्हाला कॉम्प्लिकेशन्स कोणकोणते होऊ शकतात. मागील भागामध्ये आपण हे समजून घेतलं होतं की हा तीन पार्टचा एक भाग बनलेला असतो, त्याला आपण किडनी, युरेटर आणि ब्लॅडर बोलतो. म्हणजे मूत्रपिंड, मूत्राशय आणि मूत्रनलिका. हा स्टोन किडनीमध्ये असेल, मूत्रनलिकेत असेल किंवा मूत्राशयामध्ये असेल, सुरुवातीला किडनीमध्ये असतो. किडनीमध्ये ज्या वेळेला तो पासान होतो, मूत्रनलिका जॉईंट होते, ज्याला आम्ही पेल्विक कॅलिसियल सिस्टीम बोलतो. तो पेल्विक कॅलिसियल सिस्टीमच्या तिथे जर तो अडकलेला असेल तर तो काय करतो की आपली जी लघवी बाहेर जाते ती लघवीला अडथळा निर्माण करतो आणि त्यामुळे शरीरातले जेवढे टॉक्सिन्स आहेत ते शरीरातले जे काही टाकाऊ पदार्थ किडनी तुमच्या शरीरातून बाहेर काढते ते बाहेर टाकू शकत नाही आणि ते आतमध्ये साठून राहतात आणि त्यामुळे किडनीला सूज येते. त्याला आम्ही हायड्रोनेफ्रोसिस असं इंग्लिशमध्ये म्हणतो. त्यामुळे दुसऱ्या किडनीवर अतिरिक्त लोड पडतो आणि हळूहळू त्याला सुद्धा सूज यायला सुरुवात होते. तर हे युरिनरी स्टोनचं सगळ्यात मोठं कॉम्प्लिकेशन आहे. मग यासाठी तुम्हाला काय उपाययोजना केली पाहिजे, तर सर्वप्रथम तुम्ही त्याचं लोकेशन डिटेक्ट केलं पाहिजे की कोणत्या लोकेशनमध्ये. तुम्ही सोनोग्राफी केल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्ट समजतं की तो कोणत्या भागात आहे. आता किडनीचे तीन भाग होतात, अपर पोल, मिडल पोल आणि लोअर पोल. म्हणजे किडनीमध्ये सुद्धा वरचा भाग, मधला भाग आणि खालचा भाग असतो. वरच्या आणि मधील भागामध्ये असेल तर तो बाहेर निघण्याचे चान्सेस जास्त असतात. लोअर पोलमध्ये असेल तर ते निघायला जरा अवघड जातं. अनाटॉमी समजून घेऊ की जी मूत्रनलिका असते त्याचा घेर सर्वसाधारणपणे सहा ते आठ एम एमचा असतो, six to eight M M त्याचा डायमीटर असतो. आता सहा ते आठ एम एम पेक्षा जर छोटा स्टोन असेल आणि तुम्ही जर पाणी भरपूर पित असाल, त्याला आम्ही हायड्रोथेरपी बोलतो, तर तो पडून जाण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण तो फ्लश होऊन बाहेर पडतो. पण जर समजा त्याच्याशी सुद्धा मोठा असेल, six M M eight M M पेक्षा सुद्धा तर जो स्टोन मोठा असेल तर मात्र त्याला ट्रीटमेंटची गरज लागते. डॉक्टर लोक तुम्हाला ऑपरेट करायला सांगतात. मी अशा बऱ्याचशा केसेस हँडल केल्या की दहा ते वीस एम एमचा स्टोन सुद्धा होमिओपॅथिक औषधाने पडू शकतो, पण त्यासाठी प्रॉपर केस टेकिंग, त्याचं कॉन्स्टिट्यूशन, त्याची केस हिस्ट्री घेऊन त्याला त्या पद्धतीने औषध देणंही खूप गरजेचं आहे. तसंच त्याचे संभाव्य धोके हे ओळखून त्या पद्धतीप्रमाणे त्याचं सिम्टोमॅटिक्सचं ट्रीटमेंट देणं खूप गरजेचं असतं. माझ्याकडे आता एक रिसेंटली बत्तीस एम एमचा म्हणजे जवळजवळ थ्री पॉईंट टू सेंटीमीटरचा स्टोन पडलाय. त्याचे मी तुम्हाला काही फोटोग्राफ्स दाखवतो. म्हणजे ही केस होती ती एकदम कॉम्प्लिकेटेड केस होती आणि त्याचा स्टोन हा पेल्विक कॅलिसियल सिस्टीममध्ये अडकलेला होता. त्यामुळे किडनी आणि जिथे मूत्रनलिका जॉईन होते त्या पार्टमध्ये तो अडकलेला असल्यामुळे तिथून मूत्रमार्ग पूर्णपणे बंद झाला होता आणि त्यामुळे त्याच्या मूत्रपिंडाला सूज आली होती, म्हणजे किडनीला सूज आली होती. मी त्यांना संभाव्य सगळे धोके समजावून सांगून ट्रीटमेंट चालू केली आणि चालू केल्यानंतर मला वाटतं पंधरा ते वीस दिवसातच स्टोनचे तुकडे व्हायला सुरुवात झाली, त्याच्या युरिनमधून ते पास व्हायला लागले. त्यांनी कालच मला फोन केला की डॉक्टर मला खूपच भयंकर सिव्हिअर त्रास होतोय, माझ्या मूत्रमार्गामध्ये मला खूप दुखतंय, वेदना होत आहे. मी म्हटलं तुम्ही क्लिनिकमध्ये या. क्लिनिकमध्ये आल्यानंतर त्यांना चेक करून त्यांना परत औषधं दिली. औषधं दिल्यानंतर विदिन ट्वेंटी फोर आवर्समध्ये त्यांचा स्टोन पडला. त्याचं मी छायाचित्रावरती दाखवतोय, ओव्हल शेप होता आणि मोठी साईज होती त्याची. जर त्यांना ऑपरेशन करायचं म्हटलं असतं तर जवळजवळ दीड ते पावणे दोन लाखाचा खर्च होता. आणि त्याला पी सी एन एल बोलतात, म्हणजे लिथोट्रिप्सी म्हणून एक ऑपरेशन आहे. त्या लिथोट्रिप्सीने तो काढला जातो आणि तो सुद्धा एकाच वेळेला येत नाही, तर जवळजवळ दोन ते तीन सिटिंग करावी लागतात. पहिल्या सिटिंगमध्ये त्याला थोडासा फोडून, थोडासा काढून, नंतर पुढच्या सिटिंगमध्ये थोडासा फोडून, असं दोन ते तीन वेळा त्याला काढावं लागतं. आणि परत ते ऑपरेशन करून झाल्यानंतर सुद्धा तो परत होईल की नाही होईल याची गॅरंटी डॉक्टर तुम्हाला देत नाही. तर हे सगळ्यात मोठं होमिओपॅथीचं यश आहे की बत्तीस एम एमचा स्टोन तुमचा होमिओपॅथिक ट्रीटमेंटने पडू शकतो. पण इथे सुद्धा काही संभाव्य धोके आहेत की ज्या वेळेला तुमची ट्रीटमेंट चालू असेल त्यावेळेला तुमचा डॉक्टरशी कॉन्टॅक्ट असला पाहिजे, तुमचे प्रॉपर फॉलोअप असले पाहिजे. जर प्रॉपर फॉलोअप दिला तर डॉक्टरांना सुद्धा तुमच्या बऱ्याचशा कंडिशन समजतात आणि त्या पद्धतीप्रमाणे काही चेंजेस करायचे असेल ट्रीटमेंटमध्ये तर ते करू शकतात. आज मी या पेशंटचं तुम्हाला एक वानगी दाखल उदाहरण दिलंय, पण असे बऱ्याचशा केसेस माझ्याकडे आहेत की माझ्या जवळजवळ पंचवीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये मुतखडा, क्रॉनिक डिझीज, कोणत्या पण जुनाट आजारांवर होमिओपॅथी हे खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. तर मित्र, आता हा मुतखडा होऊ नयेसाठी तुम्हाला सगळ्यात बेस्ट ट्रीटमेंट कोणते आहे? तर सगळ्यात बेस्ट ट्रीटमेंट म्हणजे तुमचं कॉन्स्टिट्यूशन बघून, तुमची प्रकृती बघून त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही उपाययोजना केली पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरचा सल्ला घ्या. मी तुम्हाला होमिओपॅथीमध्ये यासाठी सगळ्यात प्रभावशाली औषधाची माहिती देणार आहे. जर अतिशय प्रभावशाली औषध असेल तर ते म्हणजे बर्बेरिस वल्गॅरिस. बर्बेरिस वल्गॅरिस हे असं औषध आहे. बर्बेरिस वल्गॅरिस हे मदर टिंचर फॉर्ममध्ये तुम्ही जर सकाळ संध्याकाळ पंचवीस थेंब सकाळी, पंचवीस थेंब संध्याकाळी अर्धा ग्लास पाण्यामधून घेताय तर तुमच्या स्टोनचे तुकडे व्हायला सुरुवात होतात आणि तुमच्या युरिनमधून तो फ्लश होऊन बाहेर पडायला हळूहळू सुरुवात होते. त्याचबरोबर सिव्हिरिटी प्रमाणे तुम्ही थुजा ऑक्सिडेंटलिस आठवड्यातून एकदा याचा वापर करू शकता. पेशंटच्या कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे जर जळजळ होत असेल लघवीला किंवा लघवीला जर त्रास होत असेल तर कॅन्थारिस, ॲपिस मेलिफिका यासारखी काही औषधं वापरू शकता. ही खूपच प्रभावशाली औषधं आहेत आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार, पण होमिओपॅथी हे असं एक शास्त्र आहे की तुमच्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली असेल तर त्या रोगप्रतिकारक शक्तीला म्हणजे इम्युन सिस्टीमला बूस्ट करण्यासाठी, म्हणजे आपल्या व्हायटल फोर्सला बूस्ट करून तुमच्या शरीराची यंत्रणा परत नव्याने चालू करण्यासाठी होमिओपॅथिक औषधं ही हेल्प करतात आणि तुमची इम्युन सिस्टीम खूप चांगली ठेवतात. आणि त्या आणि हे कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स न करता ही पॅथी करते. त्यामुळे तुम्ही होमिओपॅथी ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरली पाहिजे, कारण ही सुरक्षित वैद्यकीय पद्धती आहे. याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाही आहेत. मुतखड्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पाणी सुद्धा पिणे खूप गरजेचं आहे. दिवसातून तीन ते चार लिटर पाणी मिनिमम तुम्ही पिणं गरजेचं आहे. जे क्षारयुक्त पदार्थ असतात ते टाळणं गरजेचं आहे. दुग्धजन्य पदार्थ असतात म्हणजे दुधाचे बेकरीचे प्रॉडक्ट जे असतात ते तुम्ही शक्यतो बंद केले पाहिजेत. मांसाहार अतिप्रमाणात तुम्ही वर्ज्य केला पाहिजे. त्याच्यामध्ये सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या सांगितले की शेल्सचे पदार्थ जसे प्रॉन्स, क्रॅब्स, शिंपले, ज्याच्यामध्ये जास्त शेल्स असतात ते पदार्थ, नॉनव्हेजमधले पदार्थ तुम्ही कमी केले पाहिजेत. तसंच वांगी, भेंडी, काकडी, टोमॅटो, बिया असलेले पदार्थ कमी केले पाहिजे. अनावश्यक कॅल्शियम इंटेक तुमच्या शरीरातून कमी केले पाहिजे. अनावश्यक कॅल्शियमच्या गोळ्या खाणं टाळलं पाहिजे. जर खरोखरच तुम्हाला कॅल्शियमची इनसफिशियन्सी असेल तरच तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन कॅल्शियम चालू करू शकता, पण त्या अगोदर तुम्ही कॅल्शियमची लेवल तुमची तपासून बघू शकता. तुम्हाला लघवी मार्गात इन्फेक्शन असेल तर त्यासाठी तुम्ही ट्रीटमेंट घेणं खूप गरजेचं आहे, कारण लघवी मार्गातला जंतू संसर्ग हा पुढे जाऊन तुम्हाला खूप त्रास देऊ शकतो. वेगळ्या पद्धतीचे जर समजा पेन किलर्स घेत असाल, अँटीबायोटिक्स घेत असाल, डाययुरेटिक्स घेत असाल, त्याचा सुद्धा तुमच्या किडनीवर लोड पडू शकतो. तर अशी औषधं घेण्याच्या पूर्वी तुमच्या फॅमिली डॉक्टरचा सल्ला घेऊनच ही औषधं घेणं गरजेचं आहे. आज मी तुम्हाला मुतखड्याबद्दल, किडनी स्टोनबद्दल उपाययोजना सांगितली, ट्रीटमेंट सुद्धा सांगितली. ही संपूर्ण औषधं मी तुम्हाला आज सांगितली ती तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली घेणं खूप गरजेचं आहे, कारण व्यक्ती तितक्या प्रकृती या पद्धतीप्रमाणे होमिओपॅथीमध्ये काम चालतं. प्रत्येक व्यक्तीची प्रकृती वेगळी असते, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचं औषध एकच येईल असं नाही. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या डॉक्टर आनंद भाऊ या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वस्थ राहा, प्रसन्न राहा, निरोगी राहा आणि डॉक्टर आनंद सोबत आनंदी राहा. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.